प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवासात असताना त्यांचा सर्वाधिक म्हणजे जवळपास तेरा वर्षांचा काळ दंडकारण्यात गेला. हे दंडकारण्य म्हणजे आजच्या जळगावसह धुळे नाशिक जिल्ह्याचा काही भाग होय. रामायणातील अनेक घटनांचे संदर्भ आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये आढळून येतात. राजा दशरथाकडून श्रावण बाळाची हत्या झालेले आणि नंतर त्याच्या अंध आई वडिलांचा मृत्यू झालेले स्थळ म्हणजे मुक्ताईनगर जवळील हरताळा तलाव होय. राजा दशरथाकडून पुत्र कामेष्टी यज्ञ करवून घेणारे शृंग ऋषी यांचा आश्रम रावेर तालुक्यातील बलवाडी तांदलवाडी दरम्यान सुखी नदीच्या काठी असलेल्या सिंगात येथे होता. त्यावेळी कानळदा येथे कण्व ऋषी, लुमखेडा येथे लोमेश ऋषी, अजनाड येथे राजा दशरथाचे वडील अज, उनपदेव येथे शरभंग ऋषी, उदळी येथे उद्दालक ऋषी, चाळीसगाव तालुक्यातील वालझिरा येथे वाल्मिकी ऋषी, यावल येथे महर्षी व्यास अशा विविध ऋषींचे वास्तव्य असलेली ही पावनभूमी आहे. यासह रावेर तालुक्यातील भोकरी नदीच्या काठावरील श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे अगस्त्य ऋषींचे वास्तव्य होते. त्यांनी येथे ओंकारेश्वर महादेवाची स्थापना केली होती. या परिसरात ऋषीमुनींचे आश्रम असल्याने नेहमी यज्ञकर्म सुरू असत. या यज्ञांच्या भस्मापासून तयार झालेली भस्म टेकडी श्रीराम मंदिराच्या मागील बाजूस आहे. आजही या टेकडीची जमीन खोदली तर येथे भस्म सापडते. प- प्रभू श्रीरामांनी देखील अगस्त्य ऋषींच्या आश्रमात निवास केला होता. या महादेवास श्रीरामांनी सीतेसह अभिषेक करून पूजा केल्याची आख्यायिका आहे. येथील टेकडीवरील श्रीराम मंदिराच्या मागे एका कुंडाचे अवशेष सापडतात. तिला सीतान्हणी असे म्हणतात. ओंकारेश्वर येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमान यांच्यासह भरत आणि शत्रुघ्न यांच्याही मूर्ती आहेत. हे विशेष. अशा सहा मूर्ती असलेलं भारतातील हे दुर्मिळ मंदिर समजलं जातं. या श्रीराम मंदिराजवळील कडुनिंबाच्या झाडाची पानं कडू लागत नाहीत असा येथील भाविकांचा अनुभव आहे. ओंकारेश्वर मंदिर परिसरात रामकुंडही आहे. त्यात पूर्वी जिवंत पाण्याचे झरे होते. हे पाणी त्यावेळी भोकरी नदी नदीपात्रात मिसळून जाई. या पाण्यात पूर्वी अस्थि विसर्जनही केले जाई. आता रामकुंडाचे अवशेष फक्त शिल्लक आहेत, पण अजूनही त्यात पाणी आहे. तिथे खोदकाम करून त्याची नीट देखभाल काळजी घेतल्यास अजूनही जिवंत झरे सापडतील असं भाविकांचं म्हणणं आहे. या परिसरातील गोमुख आणि अन्य कुंड मात्र कालौघामध्ये नष्ट झालेली आहेत.
महादेवाचे मंदिर आणि श्रीरामांचे वास्तव्य यामुळे पूर्वी रावेर शहरातील श्रद्धाळू व्यक्तींचे अंत्यसंस्कार ओंकारेश्वर येथील भोकरी नदीकाठी होत असत. येथील ओंकारेश्वर या संस्थेची व्यवस्था पाहण्यासाठी श्री क्षेत्र ओंकारेश्वर ट्रस्टची स्थापना झाली आहे. याच परिसरात कार्तिक स्वामींचेही दुर्मिळ मंदिर आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील भाविक येथे मोठ्या संख्येने येतात. श्रावण महिन्यात भाविकांची येथे मोठी गर्दी असते. तसेच एकादशी, रामनवमी या वेळ पर्वावर देखील भाविक मोठ्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात.